नमस्कार मित्रांनो, आता माझी शेतीच्या एका नवीन व्हिडिओत मी उदय लाड सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून खूप खूप स्वागत. तर कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये आता येत्या तीस दिवसात सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार तीनशेची तेजी. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार या ठिकाणी तीनशेची तेजी. पण येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये मग असं काय घडणार की ज्याच्यामुळे येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या दरात शंभर टक्के येणार या ठिकाणी तीनशेची तेजी व या तीनशेच्या तेजीमध्ये मग येत्या तीस दिवसात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार व या तीनशेच्या तेजीमध्ये मग आपण येत्या तीस दिवसात सोयाबीनची विक्री करायची अथवा नाही. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतंय आता आपण सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत एकदा पाहायलाच हवा व त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर नक्की या व्हिडिओस लाईक करायला हवं व त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, आता आपल्या सर्वांसाठी सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा व्हिडिओ की देशांतर्गत बाजारामध्ये येत्या तीस दिवसात सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के येणार या ठिकाणी तीनशेची तेजी. पण येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये मग असं काय घडणार की ज्याच्यामुळे येत्या तीस दिवसात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावात शंभर टक्के येणार तीनशेची तेजी व या तीनशेच्या तेजीमध्ये त्या तीस दिवसात सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार व या तीनशेच्या तेजीमध्ये येत्या तीस दिवसात मग आपण सोयाबीनची विक्री करायची अथवा नाही. चला या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊया सविस्तर व अचूक उत्तर. जर सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही सध्या आपल्याला चार हजार ते चार हजार दोनशेच्या दरम्यान दिसत आहे.
मागच्या जवळपास एक पंधरा वीस दिवसामध्ये सोयाबीनच्या दरामध्ये दोन तीनशेची तेजी आलेली आहे, पण येत्या तीस दिवसात आणखीन तीनशेची तेजी येऊ शकते. यामागचं कारण सांगतो. बघा कास्तकार बांधवांनो, चीन आणि अमेरिका या दोन देशांमध्ये काय संघर्ष सुरू आहे, कशाचा? टॅरिफ वॉरचा. चीननं काय केले, अमेरिकेतून येणाऱ्या ॲग्री कमोडिटीजवरती पंधरा टक्के आयात शुल्क लादले, पण आणखीन सुद्धा हा मुद्दा सॉर्ट आउट होण्याच्या तयारीत नाही, कारण टॅरिफ वॉर हा आणखीन सुरू आहे. आणि त्याचबरोबर मे महिन्यात अमेरिकेमध्ये सोयाबीनची पेरणी सुद्धा होऊ इच्छिते. मग अशा परिस्थितीमध्ये या दोन गोष्टीचं आपण जर कॉम्बिनेशन बघितलं तर चीन हा सेकंड पर्याय शोधतोय आणि बऱ्यापैकी चीनने भारताकडून सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन खरेदीसाठी अनुबंध सुद्धा केलेले आहेत. यानुसार जर बघितलं तर येत्या तीस दिवसात चीनची जी सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन याची आयात ही शंभर टक्के या ठिकाणी दीडपट ते दुप्पट होणार. हा एक महत्त्वाचा मुद्दा. तर दुसरा महत्त्वाचा मुद्दा की देशात एवढं सोयाबीन शिल्लकच नाही की आपण चीनला मोठ्या प्रमाणात निर्यात करू शकू. म्हणजे एकीकडे येत्या तीस दिवसात सोयाबीनची मागणी वाढत जाणार चीनमुळं आणि दुसरीकडे काय की सोयाबीनचा पुरवठा हा शंभर टक्के घटत जाणार. या दोन कारणामुळे आपल्याला येत्या तीस दिवसात सोयाबीनच्या दरामध्ये तीनशे रुपयाची ही तेजी शंभर टक्के दिसणार आहे आणि या तीनशे रुपयाच्या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा आपल्याला येत्या तीस दिवसात चार दोनशे ते चार पाचशेच्या दरम्यान या ठिकाणी राहताना दिसणार आहे. आता अशा परिस्थितीमध्ये सोयाबीनची विक्री कधी व कशी कर-, करायची हा जर प्रश्न असेल तर मला काय वाटतंय की भविष्यात सोयाबीनचा दर किती वाढेल या आशेवरती बसणं चुकीचं राहील. आज आपल्याला तेजी प्राप्त झाली नाही, या तेजीवरती आपल्याला त्रेचाळीस चौवेचाळीस हा भाव मिळाला येत्या तीस दिवसात, तर तिथं सोयाबीनची विक्री करून मोकळं व्हायचं. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यायची की ओरिजिनल पावती घ्यायची, ज्यामुळे भविष्यात भावांतर योजना जर लागू झाली तर आपला फायदा होऊ शकेल. मग भविष्यात आता देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल Mazi sheti. मला वाटते व्हिडिओ आपल्याला आवडला, यामुळे व्हिडिओस लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Mazi शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे व कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.